नमस्कार मंडळी, मराठी महिन्यांमधला चौथा महिना आषाढ भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र समजला जातो. याच महिन्यामध्ये देवशयनी आषाढी एकादशी असते आणि आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि यालाच म्हणतात चातुर्मास. या महिन्यामध्ये आपण राशीनुसार कोणकोणतं कार्य करावं याची माहिती मी तुम्हाला देते. मेष राशीच्या व्यक्तींनी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. असं केल्यामुळे विष्णुदेव प्रसन्न होतात. वृषभ राशीच्या लोकांनी साखर किंवा साखरेचे पदार्थ गोरगरिबांना दान करावे, यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल. मिथुन राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये गाईला हिरव्या मुगाची डाळ खाऊ घालावी, यामुळे आरोग्यासंबंधित समस्या दूर होतात. कर्क राशीच्या व्यक्तींनी महिना संपताच एखाद्या लाल रंगाच्या कपड्यात बांधून ठेवलेलं बेलपत्र नदीमध्ये सोडून द्यायचं आहे, यामुळे तुमच्या कामात येत असलेल्या अडचणी दूर होतील. सिंह राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये लाल रंगाचे चंदन कपाळावर लावावे, यामुळे त्यांना नशिबाची साथ मिळते. कन्या राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये पक्ष्यांना गहू किंवा काहीतरी धान्य खाऊ घाला, यामुळे तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. तूळ राशीच्या व्यक्तींनी देवी भगवतीला मसूर डाळ आषाढ महिन्यामध्ये अर्पण करायची आहे, यामुळे सुद्धा तुमच्या समस्या दूर होतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यात महिनाभर सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावावा. धनुराशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये मंदिरात जाऊन पूजा आराधना करावी, अशामुळे तुमचे वैवाहिक आयुष्य सुखकर होईल. ज्यांचं लग्न जमत नाही त्यांचंही लग्न जमेल आणि घरामध्ये आनंद येईल. मकर राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये मंदिरामध्ये जाऊन भगवान विष्णूंना अशोक वृक्षाच्या पानांची माळ घालावी. आता तुमच्याकडे भगवान विष्णूंचं मंदिर नसेल तर विठ्ठलांचं मंदिर नक्की असेल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी गोरगरीब लोकांना मिठाईसारख्या गोड पदार्थांचं वाटप करावं, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. मीन राशीच्या लोकांनी आषाढ महिन्यामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये गहू भरून ते एका लाल कपड्यामध्ये झाकून ठेवावे आणि नंतर कुणाला तरी दान करावे.